रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, आपण ह्या प्लॉटची छाटणी 29-30 जूनला केली होती आणि आपण पाठीमागे ह्याचा आपण व्हिडिओ दाखवला होता की आपण ह्याच्या ब्रँचेस कशा आडव्या केल्या होत्या. ते आपण 11 ऑगस्ट रोजी ह्या ब्रँचेस आपण ह्या पद्धतीने अशा आडव्या करून घेतल्या होत्या. आणि ह्या ब्रँचेस आपण आडव्या करून घेतल्यानंतर तुम्हाला मी बोललो होतो की ह्याचा यू होणार आहे, पण इथून असा ह्याचा यू झाला आहे. इथून यू होऊन मित्रांनो इथपर्यंत आपलं ही 2 फुटापर्यंत आपण इथे ह्याचा अशा प्रकारे आपण शेंडा मारून घेतला आहे. अशा प्रकारे आपण शेंडा मारून घेतला ह्याचा. तर आपण हा प्लॉट आडवा करून आज बरोबर 22-23 दिवस झालं. आज तारीख आहे 3 सप्टेंबर 2024. मित्रांनो, काल पोळा अमावस्या होती, काल पावसामुळे आपल्याला फवारणी घेता आली नाही. आपण आज ऑर्गॅनिकमध्ये ह्याची फवारणी आपण घेतोय. आज ऑर्गॅनिकमध्ये आपण आक्रमक म्हणून एक बुरशीनाशक येतं बायोराज कंपनीचं, ते निमतेल हे आपण ह्याला मारून घेतोय आज. ह्याला बऱ्यापैकी आपण आता रासायनिक खतं बंद केलेत. आपला फॉर्म्युला पहिला 70-30चा होता, 30% रासायनिक 70% ऑर्गॅनिक. पण आपण हा प्लॉट आपला पूर्ण 10% रासायनिकवर आता आणला आहे. कारण आळीचा जास्त जर अटॅक वगैरे झाला तर कधी कधी ऑर्गॅनिकनं कंट्रोल नाही झालं का आपल्याला रासायनिक फवारणी घ्यावी लागते. पण काल पोळा अमावस्या होती, आज आपण 3 तारखेला रासायनिक फवारणीच घेत नाही. निमतेल आणि ऑर्गॅनिकमध्ये बुरशीनाशक म्हणून आक्रमक येतं, ते आक्रमक आपण औषध आक्रमक 2 मिलीनं आणि निमतेल 2 मिलीनं ह्या प्रमाणात आपण आज फवारण्याची घेणार आहे. तर ह्या 21, 22, 23 दिवसामध्ये माझा पाठीमागा व्हिडिओ पण आहे. आपण ज्यावेळेस ह्या फांद्या आडव्या केल्या त्याचा व्हिडिओ पाठीमागा आपल्या यूट्यूबला आहे. ह्या 22-23 दिवसामध्ये मित्रांनो काम काय झालंय हे तुम्हाला दाखवतो मी आता. तर मित्रांनो, जे आपण हे आडवं करून घेतलं होतं प्लॉट, हे आडवा प्लॉट करून घेतला होता, तो पूर्ण शेंडा मित्रांनो इथून असं येऊ होऊन इथपर्यंत आला होता. आपण इथं शेंडा मारला होता. तर ह्या फांदीचा शेंडा आपण इथून येऊ झाला होता, आपण शेंडा इथं अशा ठिकाणी अशा प्रकारे मारला होता. तर हे फ्लावरिंग बघा तुम्ही आता ह्या टायमिंगला एक 22-23 दिवसामध्ये हे आपण ज्यावेळेस आडवं करून घेतलं आणि आपण मागच्या एक 4-5 दिवसामध्ये आपण ह्याचा शेंडा मारला होता, मागच्या आठवड्यामध्ये शेंडा मारला होता. तर ह्या 8 दिवसामध्ये शेंडा मारल्यापासून हे फ्लावरिंग अशा प्रकारे निघायला लागले. हे 70-80% झाडांना फ्लावरिंग आहे. झाडांना फ्लावरिंग जर तुम्हाला दाखवलं मी आता, आता हे निसर्गावरती सगळं अवलंबून आहे. हे टिकतंय न टिकतंय हे आपल्या हातामध्ये नाही. जर पावसानं जर उघडीप दिली एक 10-12 दिवस, 100% आपण ह्याच्यामधून सेटिंग काढणार आहे. आता निसर्ग काय करतो ह्याच्यावरती बरंच अवलंबून राहणार आहे. तर तुम्ही जर प्रत्येक झाडाला जर बघितलं तर प्रत्येक झाडाला फ्लावरिंग चालू झाले. ते अशा प्रकारे फ्लावरिंग चालू झाले, लहान लहान मुगारे निघायला लागले. मुगारे आता कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाहीत, तरी पण तुम्हाला दाखवतो मी. हे अशा प्रकारचे मुगारे प्रत्येक फांद्यातून, प्रत्येक ब्रँचेसून निघायला लागलेत. आणि अशा प्रकारे सेटिंग मित्रांनो कुठं कुठं व्हायला लागले. आता हे सेटिंग जास्त दिसणार नाही, हे बघा सेटिंग, हे सेटिंग अशा प्रकारचं निघायला लागलंय. तर थोडं वेगळं काहीतरी शिकायचं, करायचं. आपली शेती आहे, आपण जर प्रयोग नाही केला तर आपल्या शेतीमध्ये प्रयोग कोण करणार आहे? नुकसान काहीच होणार नाही, फक्त थोडं उत्पन्न कमी निघेल, जास्त निघेल, पण प्रयोग करत राहायचं. आता हा माझा प्रयोग एवढा सक्सेस झाला आहे. आता 20-29 जून जरी पकडलं, जून महिना सोडून द्या, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, म्हणजे कंप्लीट ह्या प्लॉटला छाटणी करून 63 ते 65 दिवस झाले. त्या 65 दिवसामध्ये आपण ह्याला अशा प्रकारची फ्लावरिंग करायला सुरुवात केली आहे. अशा प्रकारचे गुच्छे निघाले, काय काय गुच्छे उमले नाहीत, पण उमल्यानंतर अजून नजारा वेगळा दिसेल ह्याचा. ते आत्ताची सुरुवात झाली फ्लावरिंग निघायला. पाऊस मित्रांनो भरपूर होता, पाऊस आज पाऊस उघडलाय. हे असल्या पावसाच्या वातावरणामध्ये थोडी फुलगळ झाली आपली खाली, पण तरीसुद्धा काय काय फुलं आपली टिकून आहेत. ह्याचा फायदा एकच आहे की आपल्याला आपण ह्याला ऑर्गॅनिक मटेरियल जास्त सोडतोय. आपण पहिलं जे रासायनिक करत होतो, रासायनिक केलं, पाऊस आला, फुलगळ झाली, नंतर सेटिंग निघालं थोडं थोडं, पाऊस आला, सेटिंगची गळ झाली. पण बऱ्यापैकी 70-80% फ्लावरिंग झाडावरती ऑर्गॅनिकमुळं टिकून आहे. फक्त आणि फक्त हे ऑर्गॅनिकचा फायदा आहे आपल्याला. ते बऱ्यापैकी 70-80% प्लॉटमध्ये आपल्याला आता फ्लावरिंग दिसायला लागले कुठं कुठं. काय काय ठिकाणी मुगारे आहेत, ते थोडं एक दोन दिवस ऊन पडलं का ते आपल्याला दिसतीलच मुगारे. पण आत्ता आपल्या प्लॉटची कंडिशन ह्या टाईपची आहे. जिथून जिथून मी तुम्हाला पाठीमागं बोललो होतो, जिथून जिथून फुटवं निघणार आहे त्या फुटव्याबरोबर फ्लावरिंग निघायला सुरुवात होणार आहे. आणि हे जे आपलं जे अशा प्रकारचं आपण जे वरती नेलेलं आहे हे स्टंप वाकवून, आणि हे मधून जे फुटवं निघालेत, हे मधून जे फुटवं निघालेत, हे फुटवं कमीत कमी 3-3.5 फूट होऊन द्यायचं. आणि 3-3.5 फूट झालं का हे अर्धा फूट इथून कट करून टाकायचं. नंतर ह्याच्यातून सुद्धा फ्लावरिंग चालू होणार आहे. म्हणजे आपल्या ह्या जुन्या फांद्यामधली फ्लावरिंग वेगळीच, ह्या ब्रँचेसची फांदी फ्लावरिंग वेगळीच. आणि एक 10-12 दिवस जर पाऊस उघडला, थोडं ऊन जर आपल्याला सापडलं तर 100% आपण फ्लावरिंग काढून ह्याच्यामधून सेटिंग आपण काढण्याचा प्रयत्न करणार आहे. शेवटी निसर्ग आहे, निसर्ग आता किती पाऊस पडतोय किती आपल्याला माहीत नाही पुढचं काय, पण 100% जर पाऊस उघडला तर 100% तुम्हाला मी सेटिंग दाखवण्याचा प्रयत्न करणार आणि आपण या प्लॉटमध्ये माल पकडणार आहे. आणि जरी पाऊस जर भरपूर झाला गणपतीमध्ये तरी घाबरून जायची कारण नाही. हे नंतर आपल्याला ऑक्टोबरपर्यंत नंतर आपण ह्याची कळी काढणारच आहे प्लॉटमधली, पण जेवढं लवकरात लवकर कळी काढता येईल तेवढा माझा इथं प्रयत्न चालला आहे.
त्याच्यामुळं तर मला बऱ्याच जणांचे फोन आले की तुमच्या जुन्या प्लॉटचा व्हिडिओ तुम्ही टाकला नाही, 15 दिवसांचा तुम्ही अपडेट देत राहा मला त्या जुन्या प्लॉटची. पण कामाअभावी वेळ मिळत नाही मित्रांनो, कारण की बाकीचे उद्योग पाठीमाग भरपूर असतात, व्हिडिओ करायला वेळ मिळत नाही. तरी पण आज फवारणीसाठी आम्ही खाली आलो आहे आणि फवारणी करायच्या अगोदर म्हणलं एखादा व्हिडिओ तुम्हाला दाखवावा. आता या फ्लावरिंग स्टेजला जास्त रासायनिक औषध मारून चालत नाही मित्रांनो, त्यासाठी आपण फक्त ऑर्गॅनिक निमतेल आणि बुरशीनाशक एक आक्रमक म्हणून ऑर्गॅनिकमध्ये येतं, आपण तेवढंच ह्याला मारणार आहे. ह्याला दुसरं आपण काही एक मारणार नाही. ती पण काल अमावस्या होती, काल पावसामुळे वेळ मिळाला नाही, आज मारून घेतोया. तर अशा प्रकारचा आपला हा प्लॉट आहे आता. आणि जे काय हे वाकवलं होतं आपण फांद्या वाकवलं, त्या वारा उतरणं एवढा वारा आहे, जवळजवळ एक महिना झाला एवढा वारा आहे, अजूनही वारा बंद नाही. आता पलीकडे तुम्हाला दाखवलं तर पूर्ण वारा आतमध्ये हे होतो या. तर वाऱ्यांमुळं आपण जे काही फांद्या वाकवल्या होत्या त्या थोड्या वरती झाल्या. आपण ज्या प्रकारे फांद्या वाकवल्या होत्या त्याच्यापेक्षा ज्या जास्तीत जास्त अर्धा ते एक फूट फांद्या वरती जायला पाहिजे होत्या, पण जास्त प्रमाणात गेल्या तरी सुद्धा काही अडचण नाही. ह्या ज्या आपल्या फांद्या आहेत ते पूर्ण मधून जर इथून दाखवा, मधून जर हे पूर्ण बघितलं तर पूर्ण सूर्यप्रकाश खालीपर्यंत बुरक्यापर्यंत येणार आहे. त्याच्यामुळं एवढा जबरदस्त असा हा प्लॉट झाला आहे. आमचे मित्र, शेतकरी मित्र मला भेटून पण गेले ते 8-10 लोक, त्यांनी सुद्धा बघितलं, त्यांनी सुद्धा ही टेक्निक चांगलं आहे सांगितलं. कारण की नवीन नवीन प्रयोग जर करत राहिलं ना त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. एक स्ट्रक्चर बनवायचं, एक वेगवेगळं आपली शेती आहे, आपल्या शेतामध्ये आपणच प्रयोग करायचं, नुकसान 100% होत नाही. कारण की गेल्या वर्षी मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, गेल्या वर्षी मी ह्याचा प्रयोग 2 लाईनीला केला होता आणि तो प्रयोग माझा सक्सेस झाल्यानंतर मी ह्या वर्षी ह्या प्लॉटला प्रयोग करून हे आपण सगळं क्षेत्र अशा प्रकारे आपण हे केलेलं आहे. तर बऱ्यापैकी फ्लॉवरिंग आहे, बऱ्यापैकी कुठं कुठं सेटिंग दिसते या, पण हे सेटिंग टिकल न टिकल आहे निसर्गावर सगळं आहे, पण 100% आपल्याला ह्या प्लॉटचा फायदा होणार आहे. तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, जे आपलं असं मुगारी निघायला लागले तिथून, ही मुगारी दिसतात का बघा तुम्हाला, हे नंतर उमलल्यानंतर हे तुम्हाला दिसणारच आहेत. पाठीमागं फ्लॉवरिंग आहे, इकडे मुगारी निघायला लागलेत. आणि हे जे मित्रांनो फुटवे आहेत, हे फुटवे 1, 2 आणि 3 फुटवे, हे फुटवे आपले 3.5-4 फूट झाले का नंतर आपल्याला अर्धा फूट वरून कट करायचे, ह्याला सुद्धा नंतर फ्लॉवरिंग चालू होणार आहे. म्हणजे पूर्ण प्लॉट आपला फ्लॉवरिंगनं फुल असणार आहे. त्याच्यामुळे ह्याला जास्त वेळही लागत नाही फ्लॉवरिंग निघायला, कारण की आता 22-23 दिवस झाले आपली छाटणी, आपलं स्ट्रक्चर आडवं करून, त्या 22-23 दिवसामध्ये आपल्या प्लॉटला फ्लॉवरिंग चालू झाले. कमी वेळामध्ये फ्लॉवरिंग चालू होतं आणि कमी वेळामध्ये माल चालू होतो, हे जर असं स्ट्रक्चर आपण बनवलं तर. त्याच्यामुळे नवीन नवीन प्रयोग करत राहावा आणि जास्त हाय लेवलच्या रासायनिक फवारण्या शेवगा शेतीला घेऊ नका, कारण की एक असताना एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे, त्याला जास्त सेंट येणाऱ्या किंवा जास्त अशा हाय फवारण्या चालत नाहीत. त्याच्यामुळं काही काळजी आपण गेल्या या अमावस्येला आपण ह्याला निमतेल आणि ऑर्गॅनिकमध्ये आक्रमक म्हणून बुरशीनाशक येतं, त्याची आपण फवारणी केली होती. कुठेही थ्रिप्स, आळी वगैरे हसला काही सुद्धा प्रकार नाही आपल्या प्लॉटमध्ये. फक्त काल अमावस्या झाली म्हणून आपण आज फवारणी घेतोय. काही प्लॉटमध्ये नाही म्हणून फवारणी घ्यायचं थांबायचं नाही. फवारणी आपलं टाइम टू टाइम अमावस्या पौर्णिमा आपण घ्यायचंच राहतो. फक्त जास्तीत जास्त ऑर्गॅनिकमध्ये शेती करा, त्याचा 100% फायदा होतो. त्याचा 100% फायदा म्हणजे 100% हा फायदा आहे मित्रांनो त्याचा. त्याचे फ्लावरिंग तुम्हाला दिसतंय, ते फ्लावरिंग फक्त आणि फक्त ऑर्गॅनिकमुळे टिकून आहे. काल परवा 2 दिवस पाऊस चालू होता, 2 दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता. जास्त मोठा नव्हता पण चिरचिर कंटिन्यू चालू होतं. त्या चिरचिरीमध्ये सुद्धा हे फ्लावरिंग आपलं त्या ठिकाणी टिकून आहे. हे ऑर्गॅनिकचा फायदा आहे, ऑर्गॅनिक फवारण्याचा फायदा आहे, ऑर्गॅनिक मटेरियल आपण खालून सोडतो त्याचा फायदा आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ऑर्गॅनिक लक्ष घाला, ऑर्गॅनिक करण्याकडे जास्त लक्ष द्या, रासायनिक थोडं कमी करा. कारण की ह्या प्लॉटला आपण पहिलं 30-70चा फॉर्म्युला, आता आपण फक्त 10%वर हा प्लॉट आणला आहे रासायनिक, ते पण 1800च्या आपण पाठीमागे भरलो होतो खाली ह्याला बेसल डोसमध्ये. त्याच्यानंतर आपण ह्याला काही एक रासायनिक खतं दिलेली नाहीत, सगळं ऑर्गॅनिकमध्ये आपलं असतंय. आणि त्यात आपण खालून झाईम म्हणून एक येतं कार्बन, ते आपण सोडणार आहे ह्याला, आणि वरून निमतेल आणि आक्रमकची फवारणी आता थोड्या वेळानं आपण चालू करणार आहे. कारण की सकाळी पण थोडा पाऊस होता, पाऊस आता उघडलाय, थोडं ऊन पडायला लागलंय, त्याच्यामुळं दिवसा आपण फवारणी घेतोय. ह्याची फवारणीचं टायमिंग खरं सकाळ आणि संध्याकाळी असतंय, पण पावसामुळे ते वेळ मिळाला नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण आता ह्या टायमिंगला फवारणी घेतोय. वातावरण पण चांगलं आहे, काही सुद्धा अडचण नाही आता फवारणी घेतली तर. धन्यवाद मित्रांनो.